निवडणुका म्हणजे कित्येकांच्या वर्चस्वाची तर अस्तित्वाची लढाई सुद्धा असते. स्थानिकच्या निवडणुकांमध्ये तर अतिशय रंगतदार अशा लढती होतात, कारण त्या मातीतल्या निवडणुका असतात. पण अनेकदा या निवडणुकांच्या धुंदीमध्ये बरंच काही असं घडून जातं जे घडायला नको. अनगर नगर पंचायतीत सुद्धा अशाच पद्धतीचा काहीसा प्रकार घडलाय. इथे सदैव वर्चस्व राहिलेल्या राजन पाटलांच्या पुत्रानं निसटत चाललेली बाजी आपल्याकडे फिरल्यानंतर थेट अजितदादांनाच अगदी कॅमेऱ्यात बोट वगैरे दाखवून डिवचलंय आणि आता याचे पडसाद उमटायला हळूहळू सुरुवात झाली आहे. राजन पाटलांच्या लेकाचं भान कसं सुटलं, त्यांनी नेमकं काय केलं, कालपासून नेमकी कशाची चर्चा आहे आणि आता ते त्यांना कसं भारी पडणार आहे, सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालं असं की सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगर पंचायतीमध्ये उज्ज्वला थिटेंचा उमेदवारी अर्ज बाद ठरला आणि राजन पाटलांचे सुपुत्र बाळराजे पाटलांना आपला आनंद गगनात मावेनासा झाला. याच आनंदाच्या भरामध्ये बाळराजे पाटलांनी थेट अजितदादांना उद्देशून एक वाक्य म्हटलं आणि झालं, तिथेच चुकलं. ajit pawar तुम्ही सगळ्यांचा नाद करा पण अनगरकरांचा नाही, असं वाक्य म्हणत बाळराजे पाटलांनी अगदी कॅमेऱ्याकडे बघत बोट वगैरे दाखवलं आणि हा प्रकार, हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आणि अर्थात अजितदादांची नेत्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. बाळराजे पाटलांच्या याच टीकेला प्रत्युत्तर देताना राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक amol mitkari म्हटलं की ज्यांच्या तुकड्यावर तुम्ही जगलात त्यांच्याबद्दल केलेल्या या मस्तीच्या भाषेला आम्ही योग्य प्रसंगी योग्य उत्तर देऊ. पण बाळराजेंना एवढा आनंद होण्यामागचे कारण काय आहे ते आता ऐकायचंय. तर झालं असं की सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगर पंचायतीची निवडणूक गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेचा विषय ठरतेय. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये गेलेल्या राजन पाटलांची गेल्या अनेक वर्षांपासून अनगरमध्ये अनभिषिक्त सत्ता आहे. मात्र यंदा अजित पवारांनी अनगर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उज्ज्वला थिटेंना रिंगणात उतरवलं आणि राजन पाटलांच्या सुनेसमोर एक आव्हान उभं केलं. अनगर नगर पंचायतीमधील राजन पाटलांच्या पॅनेलच्या 17 जागा समोर कुणीही उमेदवार उभा नसल्यानं त्या बिनविरोध निवडून आल्या. मात्र नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये उज्ज्वला थिटेंनी शड्डू ठोकल्यानं राजन पाटलांची इथं काहीशी कोंडी झाली. मात्र मंगळवारी उमेदवारी अर्जांच्या छाननीमध्ये ajit pawar गटाच्या उज्ज्वला थिटेंचा उमेदवारी अर्ज हा नाट्यमयरित्या बाद ठरवण्यात आला आणि त्यांच्या उमेदवारी अर्जावर सूचक म्हणून कोणाचीही सही नव्हती. त्यामुळे हे तांत्रिक कारण देत निवडणूक अधिकाऱ्यांनी उज्ज्वला थिटेंचा उमेदवारी अर्ज बाद ठरवला आणि यानंतर राजन पाटलांच्या समर्थकांनी अनगर नगरपंचायतीच्या बाहेर एकच जल्लोष केला. हा जल्लोष म्हणजे अगदी कार्यकर्त्यांनी गुलाल उधळला जसा काही निवडणुकीमध्ये विजय झालाय आणि हा जल्लोष जोरदार होता. यामध्ये राजन पाटलांचे थोरले चिरंजीव विक्रांत उर्फ balraje patil यांनी हे आघाडीवर होते आणि त्यांनी प्रसार माध्यमांच्या कॅमेऱ्यांकडे हात दाखवत, बोट दाखवत अजित पवारांना आव्हान दिलं. ajit pawar, तुम्ही सगळ्यांचा नाद करा पण अनगरकरांचा कुठं, असं विचारत अजित पवारांना डिवचण्याचं काम हे balraje patil यांनी केलंय. आता यावर अमोल मिटकरींनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अमोल मिटकरींनी असं म्हटलंय की rajan patil आणि त्यांची दोन्ही वाया गेलेली मोकाट कार्टी त्यांना सत्तेचा अतिमाज झालाय. त्यांच्या तुकड्यावर जगलात, ज्यांच्या तुकड्यावर जगलात त्यांच्याबद्दल केलेली ही मस्तीची भाषा, याला प्रसंगी योग्य ते उत्तर देऊ, तुर्तास इतकंच. या औलादींच्या मस्तीच्या वागण्यानं मालकाला भिकारी बनवेल असं amol mitkari यांनी म्हटलेलं आहे. शिवाय यावर आता राष्ट्रवादीच्या umesh patil यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया आल्या आहेत आणि अनेक प्रतिक्रिया आल्या आहेत, पण आपण त्यापैकी काही मोजक्या पाहणार आहोत. त्यापैकी umesh patil नेमकं काय म्हणाले
अनगर नगरपंचायतीच्या करता नगराध्यक्ष पदाकरता उज्ज्वला थिटे यांनी भरलेला उमेदवारी अर्ज आज छाननीमध्ये बाद करण्यात आला. अनगरकर पाटलांचा पळपुटेपणा पुन्हा एकदा सिद्ध झाला. लोकशाही मार्गाने निवडणूक लढवून लोकांचं मतदानातून आपल्याला असलेला पाठिंबा सिद्ध करण्याची संधी अनगरकर पाटलांनी गमावली आणि उज्ज्वला थिटे यांच्यावर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी अन्याय झाला आणि या माध्यमातून या महिलेनं अनगरकर पाटलाच्या विरोधात दंड थोपटून किती मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं. निवडणूक अर्जात छाननीमध्ये बाद करून तुम्ही जिंकला असला तरी लोकमतात मात्र उज्ज्वला थिटे जिंकलेल्या आहेत. उज्ज्वला थिटे या खऱ्या रणरागिणी आणि मर्दानी आहेत आणि अनगरकर पाटील मात्र पळपुटे आहेत.
आणि उमेश पाटलांसह आता या बातमीमध्ये एक सगळ्यात मोठी अपडेट आहे, ती म्हणजे यावर आता खुद्द उज्ज्वला थिटेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. या सगळ्या प्रकाराविरोधामध्ये आता उज्ज्वला थिटेंनी न्यायालयामध्ये धाव घेण्याची तयारी दाखवली आहे. उज्ज्वला थिटे याविषयी नेमकं काय म्हणतायत?
पण तो अर्ज भरल्यानंतर तो बाद होणार हे तर छाननीमध्ये त्यांनी बाद करणारच आहे, हे असं थोडे मनामध्ये खंत होती.
मोहोळचे तहसीलदार आहेत, यांचं काम होतं या सगळ्या संदर्भामध्ये. जर त्रुटी होती ना तर तिथे सांगायचं त्यांचं काम होतं. निवडणूक आयोगाच्या राज्याच्या प्रमुख निवडणूक आयुक्तांना माझं त्या ठिकाणी मागणं आहे, ताबडतोब सचिन मोळी सस्पेंड झाला पाहिजे.
पण कागदपत्र आमचे चांगले व्यवस्थित सगळे होते, त्यामुळं आता ते खंत जी मनात होती तीच खंत पूर्ण झाली म्हणावं लागेल. जेव्हा माणूस म्हणतो 302, मी ज्यावेळेस माझ्या मुलाच्या संदर्भात त्यांच्याशी माफी मागण्याला गेले होते त्यावेळेस ते म्हणत होते तुझा मुलगा खूप आगाऊ झालेला आहे माझ्याच नाद करायचं नाही. 302च्या कलमातून मी माझी मुलं सोडवलेली आहेत. मग 302च्या कलमातून सोडवणाऱ्या माणसाला 4 कागद गहाळ करायला किती वेळ लागते?
काय अपनी गल्ली में जिथल्या
नंबर राहिला.
तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे आता या विरोधात?
जिथं असतो न्यायालयामधून त्याच्या विरोधामध्ये सरकार पक्षानं उच्च न्यायालयात दाद मागून 20 वर्ष झाली, अजून ती केस बोर्डावरच येत नाही.
आता या विरोधात म्हणलं तर आपण काय न्यायालयामध्ये आता दाद मागायची. शेवटी आता कायद्यानं जर जायचं म्हणलं तर सर्वप्रथम तर आपण न्यायालयात दाद मागतो. आता आज आम्ही पाहतोय तर अजून त्यांच्याकडून आम्हाला रिपोर्टिंग आलेलं नाही आहे.
विचार करा, हायकोर्टाची यंत्रणा ही लोक पैशाच्या जीवावर मॅनेज करू शकतात, तर हे अर्ज वगैरे किरकोळ बाब आहे.
आम्ही रात्रीच मेल केलेले की आम्हाला छाननी झाल्याबाबतचं आम्हाला सर्व ते डॉक्युमेंट्स द्या.
तहसीलदारांनी हे यांच्यासाठी छाटछूट आहे.
आम्ही मेल रात्रीच केलेले आहेत, COला केलेले आहेत आणि निर्णायक अधिकाऱ्यांना, पण त्यांच्याकडून अजूनही रिप्लाय आला नाही.
हायकोर्टामध्ये 20 वर्ष केस बोर्डावरच येत नाही, अशी कशी बोर्डावर येत नाही मला सांगा ना. कुठंतरी रजेच्या लोकांमध्ये खालच्या पातळीवर त्या हायकोर्टामध्ये मॅनेज केल्याशिवाय ही केस बोर्डावर यापर्यंत का?
तर आज 3 वाजेपर्यंतची टॅगलाईन आहे आम्हाला, तर 3 वाजेपर्यंत आम्ही पोहोचायचं.
तर छाननीमध्ये बाद झालेल्या अर्जाच्या या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून शंका उपस्थित होते आणि हे प्रकरण आता न्यायालयापर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. आता अनगर नगरपंचायतीच्या या सगळ्या गोंधळाचा निकाल काय लागणार? बाळराजेंनी दाखवलेल्या या फुशारकीमुळे त्यांना आता अजितदादांच्या रोषाचा सामना करावा लागणार का? आणि या अनगर नगरपंचायतीमध्ये आता काय चित्र दिसेल? या सगळ्याकडे आपलं लक्ष राहणारच आहे. पण तुम्हाला याविषयी नेमकं काय वाटतं ते आम्हाला तुम्ही नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या भावना नक्की येऊ द्या आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.